सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठं गिफ्ट दिलंय. शेतकऱ्यांसाठी तब्बल 2,500 कोटी रुपयांची मदत आता जाहीर करण्यात आलेली आहे. तसंच 964 कोटी
पूरग्रस्तांची, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, सर्व पिकांचे बाजारभाव, कर्जमाफीबाबत सर्व बातम्या बघायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अतिवृष्टी पुरानं पीक नष्ट झालं, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर सद्यस्थितीला आंदोलन करण्याचा देखील इशाराही बघायला मिळत आहे. तसेच राजू शेट्टी हे आक्रमक झालेले असून ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाने शेती पिकांचे नुकसान, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. तात्काळ मदत आणि कर्जमाफी करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सद्यस्थितीला निवेदन आहे. सद्यस्थितीला कर्जमाफी लवकरात लवकर जाहीर करून दिलासा देण्यात यावा अशी मागणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, उर्वरित राहिलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आलेली असून बऱ्याच जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेले आहे. तसेच आता यादी देखील आलेली असून आता 12 जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत, त्यांची नावे आलेली असून या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही याद्या बघायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी दिली जाईल. तसेच अकोला या ठिकाणी 12,000 शेतकऱ्यांना पैसे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये ई पीक नोंदणीमध्ये शेतकऱ्यांना अडचणी, संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कारवाई करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. ई पीक पाहणी केली नसेल तर करून घ्या. 31 ऑक्टोबरपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी केली तरच पुढे चालून तुम्हाला शेती पिकांची नुकसान भरपाई, पीक विम्याची रक्कम जास्त प्रमाणामध्ये मिळेल. पूरग्रस्तांच्या बँक खात्यामध्ये तातडीची रक्कम जमा करा. पूर ओसरल्यानंतर सद्यस्थितीला शेतकऱ्यांना थोडासा दिलासा, लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात यावी अशी मागणी आता करण्यात आली. दिवाळीमध्ये ग्राहकांना मिळणार स्वस्त कांदा, निर्यात ठप्पमुळे राज्यात साठला कांदा, जानेवारीत दर वाढण्याची शक्यता आता बघायला मिळणार आहे. कांदाबाबत बातमी. मेथी भाजीला अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीत जास्त 1060 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार कमीत कमी 40 रुपये तर आवक 377 क्विंटल. अतिवृष्टीचा फटका उसाला, राज्यात यंदा साखरेचे उत्पादन घटणार, मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घटणार असल्याने सद्यस्थितीला मोठी चिंता. नकाशाच मिटवून टाकू, संरक्षण मंत्र्यांनंतर लष्कर प्रमुखांचा पाकिस्तानला सज्जड दम, नकाशाच मिटवून टाकू अशी पाकिस्तानला धमकी दिली.
ओला दुष्काळावरून राज्यात वातावरण तापलं. ओला दुष्काळ जाहीर करत सरसकट 50,000 रुपये देण्याची मागणी. महाराष्ट्रामध्ये ई-बॉन्ड क्रांती, व्यवसाय सुलभतेसाठी राज्य सरकारचे मोठे पाऊल. सरकारने मोठा निर्णय घेतला, बावनकुळेंची माहिती. मोदींच्या हस्ते आज 62,000 कोटींच्या योजनांचा शुभारंभ बघायला मिळणार आहे. 10,000 नाही, 20,000 नाही, तर 62,000 कोटी रुपयांच्या योजनांचा आता शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भारतात होणार. अखेर यादी आलेली असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या जिल्ह्यात मिळणार, सर्व काही याद्या आलेल्या आहेत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. यादीत तुमचं नाव आहे का नाही, तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते बघायला मिळेल. अमरावती येथील 1,68,533 शेतकऱ्यांना 108,71,44,000 वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर यवतमाळमधील 2,25,852 शेतकऱ्यांना 183,42,37,000 रुपये बँक खात्यामध्ये आता वाटप सुरू करण्यात आले. अजून पुढे बघू. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बातमी, जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल व तुम्हाला आता यावेळेस हरभऱ्याची पेरणी करायची असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज 81 ही व्हरायटी बघायला मिळत आहे. तुम्हाला अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्ही ही व्हरायटीची पेरणी नक्कीच करू शकता. ही बॅग मोठ्या प्रमाणात सध्या महाराष्ट्रात उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे, संपर्क देखील साधू शकता, सर्व माहिती मिळेल. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीमध्ये ॲग्रीस्टॅकचा अडसर. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील, 15 ते 20 हजार रुपये वाटप होणार आहेत, ती रक्कम पाहिजे असेल तर आता तुमच्याकडे फार्मर ID असणं गरजेचं आहे. फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील, कारण की आता राज्य सरकारने फार्मर ID बाबत निर्णय जाहीर केला. बळीराजावर एकाच वेळी तिहेरी संकट. 10 ऑक्टोबरपर्यंत पावसाचे ढग कायम राहणार आहेत व दिवाळीपर्यंत पावसाचा अंदाज राहण्याचा वर्तवण्यात आलेला आहे. तसेच आता मोठ्या प्रमाणामध्ये जो उन्हाचा कडाका असतो तो आता पाहायला मिळणार नाही. महत्त्वपूर्ण बातमी आहे, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 12 कोटी रुपये आता जे आहे ते पूर्णपणे वाटप केले जाणार असल्याची माहिती आहे. कारखाना कामगारांना 8.50% बोनस देण्यात येणार. ओला दुष्काळ जाहीर करेपर्यंत निवडणुका घेणार नाहीये, मनोज जरांगेंचा दसरा मेळाव्यामध्ये सध्या स्थितीला हा शब्द बघायला मिळत आहे. मनोज जरांगे दसरा मेळाव्यात गरजले, ते म्हटले की आता शेतकऱ्यांना हेक्टरी 70,000 रुपयांची मदत देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे, ही देखील सत्यता आहे. मोठे नुकसान झाले.
केंद्राकडून 6418 हस्तांतरित झाले आहेत. करारचा आगाऊ हप्ता आता बघायला मिळत आहे. अजित पवारांनी मानले आभार. केंद्राकडून आता शेतकरी मित्रांनो चांगली दिलासा देणारी बातमी तर आलेली आहे. 6418 हस्तांतरित करण्यात आलेले असून आता आगाऊ हप्ता देखील बघायला मिळत आहे. ही जी 6418 कोटी रुपयांची रक्कम आहे ही आता राज्यासाठी देण्यात आलेली असून ही रक्कम जर आता शेतकऱ्यांना वाटप केली तर काहींना 15,000 काहींना 20,000 रुपये मदत मिळून जाईल. तर सहज काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 23,000 रुपये देखील आता जमा होतील. आता याबाबत काय निर्णय होणार, ही रक्कम कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत, सर्व यादी सविस्तर माहिती पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आता बघत चला. तुमच्या जिल्ह्याचं पण नाव कमेंटमध्ये सांगा. यंदा सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता, उत्पादकांना येणार सुगीचे दिवस, 10 ते 12% उत्पादन घटणार. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सोयाबीनचे बाजारभाव यावर्षी चांगले राहण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात पावसाने सोयाबीनचे नुकसान झाल्यामुळे आता आवक कमी. देशभरामध्ये 550 कापूस खरेदी केंद्र सुरू. 11 राज्यातील शेतकऱ्यांना आता फायदा होणार असून सध्या स्थितीला जर विचार केला तर 550 केंद्र आता देशभरातील सुरू बघायला मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा. अतिवृष्टीग्रस्तांसाठी मोठी घोषणा जाहीर झालेली असून आता अतिवृष्टीग्रस्तांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीच्या आधी पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असल्याचं शिंदेंनी सांगितलेलं असून शेतकऱ्यांची दिवाळी आता आनंदामध्ये जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, तुम्हाला देखील पूर्णपणे पैसे मिळून जातील. मोठा निर्णय. एक जिल्ह्यातील 1068 घरकुले रखडली, घर बांधण्यास 192 जणांचा नकार. सध्या स्थितीला जर विचार केला तर घरकुल योजनेबाबत ही परिस्थिती बघायला मिळत आहे. घरकुल आता योजनेची यादी आलेली आहे, मात्र मोठी रखडली. भोकरदन विधानसभा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी देण्यात यावी, दानवे यांची मागणी. कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली असून जर आता कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची पण यादी पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी आहे, आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे उर्वरित जिल्ह्यात वाटप होणार आहेत. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्याबाबत यादी आलेली असून आता एक छोटासा आढावा आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील 1,80,336 शेतकऱ्यांना 121 कोटी 89 लाख 43,000 रुपये वाटपाला आता सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतर वाशिम येथील मोठ्या प्रमाणामध्ये 2,01,824 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 145 कोटी 35 लाख 43 हजार रुपये आता पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहेत. 15 ते काहींना 20,000 रुपये रक्कम मिळेल. आता सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. अजून कोणत्या जिल्ह्यात ही वाटप होणार आहे, पुढे जिल्ह्यांची अजून नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसींची बैठक पार पडलेली आहे. आलेल्या माहितीनुसार ओबीसी बैठकीमध्ये मंत्री छगन भुजबळ हे चांगलेच आक्रमक झालेले होते. ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केल्याचं बघायला मिळालेलं आहे. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस, वडेट्टीवार यांनी देखील उपस्थिती लावलेली होती. पुढे काय निर्णय होणार ते देखील आता माहिती समोर. महत्त्वपूर्ण बातमी आहे, पूरग्रस्त मदतीनिधी अडकलेला आहे. सध्या स्थितीला पूरग्रस्तांचा मदत निधी अडकल्याची माहिती समोर आलेली असून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला निधी मिळाला का कमेंटमध्ये सांगा. अतिवृष्टी तसेच पूरग्रस्तांच्या बँक खात्यात 10,000 रुपये आता मदत निधी जमा करण्याचे काम सुरू. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, 50 कोटींचा निधी 67,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वीच पैसे जमा झाल्याने शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. ज्यांना मिळाले नाही त्यांना आता वाटप होतील. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचं काम सरकारने केलेलं आहे. वाटत पण नव्हतं की पैसे एवढ्या लवकर वाटप होतील, मात्र आलेल्या माहितीनुसार आता 50 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला व 67,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वीच पैसे वाटपाला आता सुरुवात केलेला आहे. यामध्ये 15,000, काहींना 13,000, काहींना 18,000 तर काहींना 19,000 रुपयांची रक्कम आता थेट बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. पूर्ण पैसे 100% तुम्हाला मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. आलेल्या माहितीनुसार यामध्ये आता तालुक्यांची देखील नावे आहेत. कंधारला देखील आता 50 कोटी मिळणार आहेत. वारुळ तालुका देखील आहे, या ठिकाणी आता पैसे पूर्णपणे वाटप होणार. महत्त्वाची बातमी, सोन्याला लाखाचा भाव, शेतकऱ्यांच्या मालाला कवडी मोलाचा दर. सध्या स्थितीला सोन्याचे दर लाखाच्या पुढे गेले, मात्र शेतकऱ्यांचे बाजारभाव, पिकांची बाजारभावाची परिस्थिती जैसे ते तैसेच बघायला मिळत आहे. अद्याप तरी बाजारभावामध्ये चांगली सुधारणा नाही. महत्त्वाची बातमी आहे, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला पावसाचा इशारा असून आता मोठ्या प्रमाणात सतर्क राहा. शक्ती चक्रीवादळाचा परिणाम काही भागामध्ये हलका पडण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी आहे, एसपींच्या आवाहनानंतर संपूर्ण खाकी नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी धावली. जिल्हा खाकीने जमा केले 6,39,153 रुपयांची मुख्यमंत्री सहाय्यता निधी. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा देणारी बातमी. 2 दिवसात कर्जमाफीबाबत आनंदाची बातमी आलेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्याची तयारी सुरू केली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय होईल अशी माहिती आता समोर आली आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का असा प्रश्न आहे, कारण की आता बीजेपीमधील काही नेत्यांनी असं सांगितलं की 2 दिवसामध्ये मोठी बैठक होऊन शेतकऱ्यांना एक मोठं पॅकेज जाहीर होणार असून शेतकऱ्यांना एक मोठी मदत मिळणार आहे असं त्यामध्ये सांगितलं. आता कर्जमाफी आहे की पीक विम्याचा काय निर्णय आहे ते आपण पाहू.
कोल्हापूर सांगलीतील 10,000 शेतकऱ्यांना दिलासा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा लाभ मिळण्याचा अखेर मार्ग झाला मोकळा. खूप दिवसानंतर मार्ग मोकळा झालेला आहे. कोल्हापूर सांगलीतील आता 10,000 शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. मोफत बळीराजा वीज योजनेचा लाभ आता मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला. सौरपंप योजनेला स्पीड ब्रेकर. सद्यस्थितीला विलंबाच्या पिकांना पाणी देण्यासाठी फटका बसणार आहे. सौरपंप योजनेला स्पीड ब्रेकर आता बघायला मिळत आहे. लवकरात लवकर सौरपंप योजनेचे पैसे किंवा सौरपंप योजना देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. रोजच्या रोज अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तसेच आता पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज सर्व बातम्या आता आपण या चॅनलवरती बघतच असतो. त्यानंतर काही नवीन निर्णय झाला, काही राजकारणाच्या बातम्या आल्या तर या चॅनलवरती आपण देणारच आहोत, त्या देखील तुम्हाला बघायला नक्की मिळतील. धन्यवाद.